पुण्याचे ग्रामदैवत आणि मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीमंत कसबा गणपतीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पार पडली. मंत्रोच्चार, वेदघोष आणि धार्मिक वातावरणात संपन्न झालेल्या या सोहळ्याला मोठ्या संख्येने भाविक, मान्यवर तसेच मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यंदाही पारंपरिक पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळालं. मानाचा पहिला गणपती असल्यामुळे या सोहळ्याकडे सर्वांचं विशेष लक्ष असल्याची माहिती या मंडळाचे ट्रस्टी श्रीकांत शेटे यांनी दिली आहे.
नमस्कार. हा क- श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा पुण्यनगरीतील ग्रामदैवत असून पुण्यनगरीतला पहिला मानाचा गणपती आहे. यावर्षी ग गणेशोत्सवासाठी गणपतीने अष्टविनायक पालीच्या गणपतीची प्रतिकृती, मंदिराची प्रतिकृती तयार केलेली आहे. अ, आपलं मंडळ दरवर्षीच उत्सव पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या थाटामाटात साजरा करतं. आज मिरवणुकीत ढोल ताशा पथकं, बँड सहभागी होते. आपण श्रींची मिरवणूक दरवर्षी पालखीमधून काढतो चांदीच्या. त्या पालखीमधून श्रींचं आगमन झालेलं आहे आणि आता स्वामीजींच्या हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठापना थोड्याच वेळात चालू होईल.
नेमका दादा, दहा दिवस कशा प्रकारचे कार्यक्रम आपण करणार? काय धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम करणार?
आपण दहाही दिवस मंडळात थोड्या वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम करत असतो. भजनी मंडळं असतात, गणेश याग असतात. परत आपण काही अ, चर्चासत्र पण ठेवतो की जे आपल्या धार्मिक गोष्टींबद्दल आपल्याला माहिती करून दे होईल, ते सर्व आपण करत असतो.